नमस्कार सर्वांना,
मध्ये फरक
शुभ सकाळ.
आहे का?
आज आमचा आर्यन काय करतोय बघा.
भरले भरले. जवळ येऊन येतं पण.
काल त्याला आम्ही गाणगापूरवरनं हे आणलं होतं.
बघा हो डॉक्टर साहेब.
काय रे, कुठे आहे डॉक्टरचं? ए चेकिंग करा, कर बरं, कसा चेक करतोय बघू दे बरं मला.
दाब की. पोट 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 चेक कर. पोट कर. हा बस, इंजेक्शन बस आता पोट. आपलं खोटं खोटं दाब.
आता चेक, हां दाखव इंजेक्शन, दाखव दाखव कसलं इंजेक्शन आहे बघा. इंजेक्शन आता तपासा की, तपासा की डॉक्टर आहो. आमच्या मामाला तपासतोय बघा तो.
हा डॉक्टर दुखतोय अहो, बघा हो डॉक्टर.
अयो लय दुखतंय, घ्या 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 लवकर. हे बघा लवकर काय झालंय, बघा लवकर,
चला चला.
बघा बघा बघा
जावा मोर जावा. काय झालं हो डॉक्टर साहेब? काय होते, काय होते सांगा की.
काय होत या. हो डॉक्टर साहेब सांगा की काय होत आहे.
हां, पोट दुखतंय का? काय हो?
पोट मग आता एखादी इंजेक्शन देत आहे का गोळ्या?
नाही गोळी नाही नाही, इंजेक्शन.
गोळ्या द्या आता.
हां, ताप माप खाली.
काय आता
हां,
काय आहे ती?
मशीन आहे.
बैल कारा बारा करायला काय भानगड आहे?
हा
हा,
बैल कान टाकून बघायला लागली तिकडे, काय भानगड आहे
कुठे
कुठं
तिकडं?
बरं
आला काय कटाळ?
खरं ठाव कान टाकून बघते तिकडे.
मला तर लई कंटाळा आला गड्या.
बैलगाडी झोप कुठं आहे?
बळच गेली तिकडं पोटात दुखते या.
तिकडे बघते ती बैल मोर समोर.
नाही ही या गाडी गाडी ती गाय आहे ना का वासरू आहे? गाय आहे गाय, त्याच्यामुळे ते तसं बघते. बैल झोपल्या तर
बघा कसं
डॉक्टर
आता एक दादाला तिकडे तपसून आल्यात.
बघा थर्मामीटर ना.
थर्मामीटरने ताप चेक करतोय. <laughs>
हा, किती?
किती आहे?
7.5 ना?
7.5.
आहे का?
अयो. आणि ही ताप किती आहे बघ की.
अजून राहिले त्याला सिरिंजी राहिली.
हा आता इंजेक्शन.
अयो, आता ते दुर्बीनच आणली.
आता ती काय
दुर्बीण खाली घालायचं फाउंडेशन.
दुर्बीन नाही, मायक्रोस्कोपी आणली त्यांनी. आहे का?
अंगठा मांडा.
अयो,
काय आहे?
काय आहे ती?
डोळा चेक केलं तर माहित
डॉक्टरलाच माहित नाही काय आहे ती.
नाही. ही जरा इंजेक्शन डॉक्टर.
आणि तापाचंही कर की.
हा गोळ्या बिळ्या इंजेक्शन.
आता जर सिरिंज नको डॉक्टर, गोळ्या द्या, नको
आता तर इंजेक्शन.
डॉक्टर.
डॉक्टर, गोळ्या द्या. अयो.
अयो अयो, बस का, बस का, चोळायला लाव की ती इंजेक्शन चोळायला.
चोळ की.
हा चांगलं.
आणि 10 रुपये दे की, 10 रुपये डॉक्टर देतील ना.
हा चॉकलेट खायला लागल्या पोराला, रडायला लागल्या.
कस काय असले पोरग बघितलं का?
आता काय आलं?
आता काय आहे ती?
ती कर ना, ते तपास ना, कानात घालून तपास ती.
वाकायचं, वाक्या ते वाक्या. आता बघतो हा, तेच करतो.
हा ते तपास. हा आता तुझ्या बापाने तपासलं होतं का इंजेक्शन?
टेटस. हा
बरं कुणाचा डॉक्टर आहे?
नाही तर ते ध्यानात नव्हतं आता.
हा ध्यानात नव्हतं डॉक्टरच्या.
हा हा
हा आता जा.
आता चेक कर असं ते.
तपस तपस.
बघितलं का उलट्या खोपडीचा डॉक्टर.
चला चला नीट तपासा.
आहे का? आहे का?
येतोय का आवाज?
डेअर तपास.
अरे छाती तपासतात बाळा इथं छाती.
हृदय कुठं असतं?
अरे गळा कुठे तपासतो?
हृदय कुठं असतं?
हा छान.
इथं किती ओके ए
डॉक्टर
हा.
तपास त्याला
येत आहे काय ऐकू?
ए, टोचतोय.
टोचतंय ती कानाला. तिला ते टोचतंय होय.
आता हा इंजेक्शन हा.
सहज.
एक कानात
आता इंजेक्शन हा.
हा.
नाही, इंजेक्शन दिले.
गोळ्या औषध दे ना त्याला काय.
गोळ्या हा.
हा, गोळ्या वगैरे दे त्यांना.
सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी हा.
सांग कधी कधी खायची.
धर लवकर.
ए डॉक्टर,
गेलं पाणी भराय. इंजेक्शनात पाणी भराय.
आता पाणी.
दबतंय
हम्म.
हा, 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 हा.
अयो, इंजेक्शन दिले की पेशंट घाबरते.
आता काय राहिलं? गोळ्या हा. गोळ्या दे की सकाळ संध्याकाळ कशी दुपार.
हा, सांग नीट कधी कधी खायची, कुठली कधी खायची. अरे सांग नाही तर पाकिटावर सांग की.
सांग ना गं पाकिट टाक कधी.
हा, वाचून पाकिटावर सांग नीट.
संध्याकाळी.
आडवा उभा राहा की तसं दिसतंय का?
इकडे उभा राहा की दिसा नाही.
हा, ते दिसत नाही मावशीला.
हा,
इकडं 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 उभा राहा की गोळ्या दाखव.
पलीकडच्या बाजूला.
गोळ्या दाखव.
इकडे इकडे इकडून इकडून.
इकडून तिकडून दाखव की गोळ्या हा.
शिप्पा.
हा बरं हा ती पाकिट हा.
हिदारा.
हा हा.
कसं खायचं ते?
कशा खायच्या? एक सकाळी.
एक सकाळी आणि एक
एक
दुपारी.
हा
एक दुपारी, हा.
एक राहिलेली.
आणि एक
संध्याकाळी.
संध्याकाळी.
आणि जेवणाच्या आधी.
जेवायच्या आधी का नंतर?
जेवणाच्या
जेवणाच्या
अगोदर आणि जेवणाच्या नंतर.
बहुतेक पित्ताच्या असेल.
पित्ताची असेल
जेवणाची नंतर.
हं, जेवणाच्या नंतरच्या दे आता.
ते. हा,
नंतरची दाखव.
किवय.
हा
जेवणाच्या नंतर
हा, ही होय
आता ती
ती दाखव.
आम्हाला पेशंटला विचारली होय.
डॉक्टरच विचारते आम्हाला.
हा, डॉक्टर गमतच
पेशंटला विचारते डॉक्टर म्हणल्यावर.
हा.
झाली मग.
हा जा की.
ए डॉक्टर, काय तुम्ही असं म्हणल्या?
आता घुसावलेलं
हा,
ए डॉक्टर
ए त्याच्या आईला मारते, ऑपरेशनच करतोय
ए, ए.
असला कुठं डॉक्टर असतो का?
ना.
असला कुठं पेशंटचा जीव घेणार डॉक्टर असतो का?
आता ऑपरेशनच करावं लागन.
हा आता कसलं ऑपरेशन करावं लागेल?
ऑपरेशन करावं लागेल. अयो,
सारखी दुर्बिणीच मी राहतोय.
दुर्बिणीत ऑपरेशन असतंय ते.
नाही, ते डोळ्या त्याचं देणं आहे. नीट करते का घालावते नीट कर.
तुमचं नाही तर राजा नाही जात.
त्या दोन रट्ट पडते ना डॉक्टरला. हे डॉक्टर ये इकडे इकडे.
आता.